नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. मित्रांनो, आता करी रोडला एकाला सहा आपण कंदील दिले, कोकणातलाच होता मालवणचा. आणि आता हे दोघे माझे ग्राहक दिसत आहेत, हे पण कोकणातलेच आहेत चिपळूणचे. बघू शकताय बघा, अकराशेवाले आपण त्यांना L E D C O B light दिलेली आहे. या दादांना दिलेली आहे, हे दादांना दिलेली आहे. दोघे भाऊ आहेत आणि एकाच गावामध्ये वाडीमध्ये राहतात. इथे ह्याला मॅरेथॉनची बिल्डिंग आहे. कुठली मॅरेथॉनची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या गेटच्या इथे मी आलो आहे, बघू शकता आपण. हे बघा, तर आपल्याला असे कोकणकर असे प्रचंड प्रतिसाद देतात आपल्या प्रोडक्टला, आपल्याकडनं खरेदी करतायत, आपण सर्व्हिस देतोय, चांगले रेट देतोय, चांगली क्वालिटी देतोय. काय सांगाल तुम्ही, कशी ऑर्डर दिली किंवा तुम्हाला सर्व्हिस कशी वाटली? बोला.
आम्हाला सर्व्हिस तुमची खरोखरच छान आहे आणि तुम्ही जो प्रोडक्ट दाखवला त्या प्रोडक्टचं ते आम्ही हे बघितलं, डेमो बघितला, त्याच्यावरूनच आम्ही बुक केला आहे हा प्रोडक्ट आणि आम्हाला तो छान वाटला म्हणून आम्ही तुम्हाला ऑर्डर दिली आणि ते आता आम्ही आम्हाला ते ऑर्डर भेटलेले आहे.
धन्यवाद धन्यवाद. बघा, आपली सर्व्हिस अशी आहे. तर तुम्हालाही काही जर प्रोडक्ट लागले आपल्या कोकणात नेण्यासाठी, सोलर कंदील, अशा टॉर्च, कापूर, कापूरदानी, ब्लूटूथ स्पीकर, तर नक्की एकदा आवाज द्या. जिकडे ऑर्डर कन्फर्म तिकडे आपलं डिस्ट्रीब्युटर. धन्यवाद.